जिल्ह्यातील वाहतूकदारांनी मुकादम फसवणुकीचे फॉर्म भरून द्यावेत: राजू पाटील. महाराष्ट्र राज्य ऊस वाहतूक संघटनेने उचललेले सर्व मुद्दे बरोबर असून मुकादमांनी फसवणूक करू नये म्हणून मजूर भरती कायदेशीर होणे हा आपला प्रमुख मुद्दा आहे. ज्या वाहतूकदारांना मुकादमांनी फसवले आहे त्यांना पैसे मुकादमांकडून वसूल करून देण्यासाठी वाहन मालकांना कायदेशीर मदत मिळणे आवश्यक आहे. यासाठी मुकादमांवर संबंधित पोलीस ठाण्यात तक्रार गुन्हे दाखल करून घेणे आवश्यक आहे. यासाठी कारखान्यांनी सहकार्याची भूमिका घेतली आहे. आपली संघटना सर्वपक्षीय आहे, यामुळे प्रत्येक राजकीय पक्षाचे नेतेही मदत करायला तयार आहेत. ज्यांच्याकडे मुकादमांचे चेक असतील त्यांनी ताबडतोब चेक बँकेत भरून बाउन्स करून घ्यावेत. चेक परत आला की दोन दिवसांच्या अंतराने परत भरावा असे तीन वेळा बाउन्स करून मगच तक्रार दाखल करावी. लबाड मुकादमांची नोंद साखर संघाने घेऊन त्यांना काळ्या यादीत टाकण्यात यावे. ऊस वाहतूकदार हा ऊस शेतीतील महत्त्वाचा कणा आहे. शेतीला जोडधंदा म्हणून शेतकऱ्यांची मुलं ऊस वाहतुकीचा धंदा करतात. या शेतकरी पुत्रांची हजारो कोटींची फसवणूक टोळी मुकादमांनी केली आहे. यामुळे शेतकरी पुत्रांची घराच्या घरे बरबाद झाली आहेत. काही वाहतूकदारांनी बदनामीपेक्षा मृत्यूला कवटाळले आहे. ऊस वाहतूक हा एकमेव धंदा असा आहे की या धंद्यात पहिले दाम फिर काम हा चुकीचा नियम आहे. साखर संघाने माथाडी कामगार सारखी ऊसतोड कामगार संघटना बनवून त्याद्वारे मजूर पुरवठा करावा. गोपीनाथ मुंडे कामगार कल्याण मंडळ हे काहीच करत नाही, मात्र प्रति टन तीन रुपयाप्रमाणे कित्येक कोटी रुपये कारखान्यांकडून या मंडळाला दरवर्षी जातात. ऊस वाहतूकदारांना कारखाने उचल देतात, त्या उचलीत मजूर भरले जात नाहीत. यामुळे स्वतःजवळील पैसे घालून उधारी उसनवारी करून प्रसंगी घरातील सोन्याचे दागिने बँकेत गहाण ठेवून मुकादमांना पैसे ऊस वाहतूकदार देत असतो. यामुळे कारखान्याने असुरी वसुली थांबवावी. मुकादमांकडून पैसे वसुलीसाठी कारखान्याने ही वाहतूकदारांना मदत करावी आणि मुकादमांकडून पैसे मिळाल्यावरच आम्ही कारखान्यांची बाकी भरू, तीही बिनव्याजी. यावर महाराष्ट्र राज्य ऊस वाहतूक संघटना ठाम आहे. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर.